मी आज बनवणार आहे मसाला भात बनवणार आहे. त्यासाठी दोन वाटी तांदूळ घेतले आणि बटाट्याचे काप करून घेतले, मटार घेतलेला आहे, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग, एक टमॅटो, एक कांदा आणि दोन मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडीशी हळद, जिरं, मोहरी आणि थोडंसं ब्याडगी तिखट, तेल आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आणि मी नेहमी ना मसाला भात बनवताना थोडंसं गरम पाणी ॲड करते, जेणेकरून आपला भात लवकर शिजेल. आणि तेल टाकून घेतलं, जिरं मोहरी चांगली तडतडले ना त्याच्यामध्ये ना कढीपत्ता, मिरची आणि कांदा, टमॅटो, कोथिंबीर टाकून घेतली आणि नंतर ना बटाट्याचे काप टाकून घेतले आणि नंतर थोडंसं मटार टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्या तेलामध्येच ना मसालामध्येच आपण तांदूळ टाकून घ्यायचं, जेणेकरून ना आपला मसाला भात ना एकदम असा मोकळा होतो. आणि आता ना थोडं नंतर पाणी ओतून घ्यायचं आणि नंतर कुकर लावून घेतला मी आणि एक दोन शिट्टी काढून घ्यायची आणि मस्तपैकी आता भात रेडी झालेला आहे. आणि या सगळे तुम्ही पण असा गरमागरम मसाला भात खायला. Share, subscribe, bye.